बाहेर गेलो फिरायला, पण पाऊस आला, फुल पाऊस होता. मग जास्त काही आम्ही सारसबागेत वगैरे नाही गेलो. ज्यासाठी गेलो होतो तेवढंच आम्ही फिरलो आणि तिकडूनच जाऊन आलो फक्त. आणि जायचं होतं सारसबागेला, पण काय करणार ना, जाणं नाही झालं. तर चला मग मी बाहेर जायचं असलं की कसं स्वयंपाक करते पटकन ते पहा. तर इथे मी करणार आहे, बाहेर जायचं आपल्याला, तर त्याच्यासाठी मी इथं कांदा, टोमॅटो आणि थोडंसं तेलावरती जिरं घातलं होतं. आता हे आपल्याला छान असं मऊसूत परतून घ्यायचं आहे, जास्तही आपल्याला परतायचं नाही. तर या पद्धतीने मी करते. त्याच्यामध्ये तिखट, मीठ, हळद वगैरे. तर या पद्धतीने तुम्ही करून पहा, मस्त लागते. कांदा, टोमॅटो आणि मुगाची डाळ आहे ना, आपल्याला अर्धा तास आधी भिजवून घ्यायची. आणि इथं चाललो आहे आम्ही आता बाहेर. तर पहा, हे आहे ना राजाराम ब्रिज बसलं आहे ना, जे आता नवीन पूल झालेलं आहे ना, तर ते आहे. किती मस्त आहे पाहणे. आम्ही चाललो होतो कारण सरच्या पप्पांची आत्या आहे ना, तर तिच्या सुनेला बाळ झालं ते बघायला गेलो, चाललो होतो. तर इथे गेलो आणि एवढा पाऊस
बाहेर चाललो पण पाऊस चालू झाला आम्हाला. पाऊ आहे का? पाऊ आहे का? पाऊस आहे? आहे ना? वरती बघ, असं वरती बघ ना, झाडच येत नाही रे. इथे झाड आहे, हे बघ, इकडे बघ वरती. शिवांश, वरती बघ ना, पाऊस. शिव पहिल्यांदा चाललाय ना तू पावसात असं भिजायला, हो ना? पहिल्यांदा आलो ना आपण पावसात, आहे की नाही? शिव नव्हता ना पावसात कधी भिजला. शिव कधी असं बाहेर पावसात नव्हता आला, हो ना? <laughs> शिवची स्माईल है ना शिव? आज शिव फर्स्ट टाइम पावसामध्ये आलाय, नाही तर सारखा गॅलरीतून हात काढतो बाहेर. थांबा सांगतो.
मग एवढाही पाऊस जोरात नव्हता तरी पण आम्ही गेलो, कारण रविवारचंच ह्यांना जायला आम्हाला तिथे भेटणार होतं हॉस्पिटलमध्ये पाहायला. त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला जायला भेटणार नव्हतं, म्हणून आम्ही जाणार होतो. तर मग इथनं चाललं होतं आमचं की सारसबागेत जायचं, पण जास्त उशीर झाला. आणि हे आहे स्वामींचं मठ, जे सदाशिव पेठेमध्ये आहे. मस्त असं मठ आहे. मी पण पहिल्यांदाच गेले होते तिथे. खूप छान असं दर्शन झालं. गर्दी नव्हती तिथे काही, पण आतून बाहेर आल्यानंतर मी इथे थोडंसं व्हिडिओ घेतला होता. मस्त असं दर्शन पण झालं नाही. बघा, आम्ही तिथून बाहेर येतो ना तर केवढा पाऊस झाला होता आणि येताना पण आम्हाला खूप पाऊस लागला. पण मुलांना रेनकोट वगैरे नेलं होतं, पण आम्ही आतमध्ये हॉस्पिटलमध्ये होतो तेव्हा बाहेर पाऊस लागला होता भरपूर, त्यामुळे काय आम्हाला वाटलं नाही एवढं. नाहीतर थोडाफार उशीर झाला असता तर आम्हाला तो पाऊस भेटला असता. तर हे पहा, आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर तिथनं मग आम्ही हॉस्पिटलमधनं जाऊन आलो आणि रिटर्न फिरलो, कारण पाऊस पण होता, मग जास्त थांबलो नाही किंवा ताईकडं वगैरे पण गेलो नाही आणि सारसबागेत पण गेलो नाही पावसामुळे. आणि सारसबाग आहे ना, तर तिकडला गेट, पलीकडला गेट आहे ना, तो 11 वाजता बंद होतो, त्यामुळे आतमध्ये फक्त दर्शनाला जाण्यापुरता समोरचा गेट चालू असतो. तर चला तर बाय बाय, आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉग.